इतका छान सुगंध येतोय याचा, खूपच भारी, एकदम फ्रेश आहे. विदर्भातील प्रत्येक सेलिब्रेशन हे रोडगे पार्टी, वरण आणि वांग्याच्या भाजीशिवाय अपूर्ण आहे ते.
अप्रतिम. डायरेक्ट मी Vidharbha त पोहोचलोय.
Hello guys, welcome back to our channel Ha Pravas Tuzha Mazha from India to Canada. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सगळे मजेत आहात. आम्ही एकदम मस्त आणि मजेत आहोत. जसं की तुम्ही गेल्या ब्लॉगमध्ये बघितलं मित्रांनो, आपण ग्रोसरी हॉल शेअर केलेला आहे, मंथली बजेट, वीकली बजेटबद्दल डिस्कशन केलेलं आहे. सो त्यानंतर आता वेळ आली आहे की आपल्या या आठवड्याची सुरुवात करायची आणि आठवड्याच्या सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाची कामं असतात ती आपण करून घेतो, जेणेकरून आपल्याला पूर्ण आठवडा आपला एकदम व्यवस्थित सोयीस्कर जाईल आणि काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि जसं की मी तुम्हाला गेल्या ब्लॉगमध्ये डिस्कस केलंच की मला तूप बनवायचं आहे घरी, तर मी सगळ्यात आधी तूप बनवून घेणार आहे. त्यानंतर वेलची पावडर बनवायची आहे, जिरे पावडर बनवून घ्यायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धने पावडर बनवायची आहे. जवळपास एक आठवड्यापासून धने पावडर नाही आहे घरात, तर ती पण बनवून घ्यायची आहे. तर हे सगळं जे छोटं मोठं प्रिपरेशन आहे ना, ते आज मी सगळं करून घेणार आहे. या सगळ्या तयारीनंतर आपण बनवणार आहे खास असा Vidharbha स्पेशल पदार्थ. तो काय आहे ते तुम्हाला थंबनेलवरून कळलं असेल. काय बनवणार आहोत, कसं बनवणार आहोत हे तर ब्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. सर्वात आधी इथे मी वरण भाताचा कुकर लावून घेतलेला आहे आणि दुसरीकडे मी इथे तूप बनवण्यासाठी ठेवलेलं आहे. तर याच्यासाठी मी आहे ते बटर छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतले, जेणेकरून व्यवस्थित त्याच्यात मला बसवता येतील भांड्यात. आणि एकदम स्लो गॅसवर ठेवलं आहे, जेणेकरून माझे बाकीची कामं होईपर्यंत इथे माझं तूपसुद्धा रेडी होऊन जाईल. इथे मी आता माझा कास्ट आयरनचा पॅन ठेवलेला आहे, एकदम स्लो फ्लेमवर ठेवलेला आहे आणि त्याच्यात आता मी एक एक करून वेलची, जिरं आणि धणे व्यवस्थित स्लो मीडियम फ्लेमवर भाजून घेते. जोपर्यंत त्याचा असं मस्तपैकी सुगंध येत नाही तोपर्यंत छान असं आपण याला परतून घेऊया ड्राय, आणि then मग त्याच्यानंतर थंड झाल्यावर याला मस्तपैकी वाटून घेऊया.
असं बघायला गेलं तर धने पावडर, वेलची पावडर आणि जिरे पावडर तुम्हाला कोणताही वॉलमार्ट असो, सुपर स्टोअर असो किंवा इंडियन ग्रोसरी स्टोअर असो, तिथे तुम्हाला इझिली अवेलेबल होऊन जाईल. पण घरी बनवलेल्या या बेसिक मसाल्यांमुळे जेवणाला खूप छान चव येते आणि जर एकदा तुम्ही हे घरी बनवायला लागले ना, तेव्हा तर तुम्ही मार्केटमधनं कधी विकतच घेणार नाही, कारण की तुम्हाला त्याची चव कधीच आवडणार नाही. आणि इथे हे जे धणे पण आणलेले आहेत ना, मी ते इंडियन ग्रोसरी शॉपमधनं एकदाच खूप सारे घेऊन आले होते आणि मी थोड्या थोड्या बॅचेसमध्ये धने पावडर, जिरे पावडर असं बनवत असते. जसं की तुम्ही बघितलं मित्रांनो, अवधूत घेऊन गेलाय आरवला लायब्ररीमध्ये, कारण की त्याचे बुक्स आणायचे होते. 2-3 दिवसापासून पण वेळ मिळत नव्हता, तर आज वेळ आहे थोडासा, तर त्यांना लायब्ररीमध्ये पाठवले, तोपर्यंत मला जास्त वेळ मिळालाय. तर आता मी पटकन आवरून घेते थोडंफार जेवढं करता येईल ते यायच्या आधी. तर त्यांना जवळपास अर्धा पाऊण तास लागेल, तोपर्यंत ते येतीलच आणि माझी जी जेवणाची तयारी आहे ती मी पटकन करून घेते. इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपलं तूप एकदम रेडी होतंय आणि बटर पूर्ण मेल्ट झालेला आहे. आणि इकडे मी वेलची, जिरं आणि धणे पूर्ण मस्तपैकी भाजून घेतले आणि आता गार पण झालेले आहेत. सो पटकन यांना मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेते आणि याची पावडर बनवून घेते. इथे मी वेलची पावडर बनवताना त्याच्यामध्ये थोडीशी साखर घातली होती आणि तुम्ही बघू शकता किती मस्त आणि फाईन एकदम पावडर झालेली आहे आपली रेडी. आता याला मी पटकन ट्रान्सफर करून घेते एअरटाईट कंटेनरमध्ये. इथे आता आपली वेलची पावडर पण रेडी झालेली आहे, जिरं पावडर रेडी झाले आहे, धने पावडर पण रेडी झाले आहे आणि त्या त्या डब्यांमध्ये मी पॅक पण केलेलं आहे. आता फ्रेश फ्रेश मसाले घरात बनवलेच होते, तर घरात इतका छान सुगंध पसरलाय सगळीकडे. वेलची पावडरचा, जिरे पावडरचा आणि फ्रेश धने पावडर बनवले आहे, तर पूर्ण घरात त्याचा सुगंध येतोय मस्त. आणि आता माझं तूप पण रेडी झालेलं आहे, थंड होतंय थोडंफार. आता त्याला मी पटकन कंटेनरमध्ये ट्रान्सफर करून घेते आणि जेवणाच्या तयारीला लागते. सो मी कुकर लावलेला होता, कुकरला डाळ भात लावलेला आहे आणि आजचा जो स्पेशल पदार्थ आपल्याला बनवायचा आहे ते म्हणजे Vidharbha स्पेशल आहे, रोडगे, वरण आणि वांग्याची भाजी.
तर हे Vidharbha त राहणारे नक्की कोरिलेट करतील आणि त्यांना माहिती असेल Vidharbha तील प्रत्येक सेलिब्रेशन हे रोडगे पार्टी, वरण आणि वांग्याच्या भाजीशिवाय अपूर्ण आहे, ते कधीच कंप्लीट होत नाही. सो म्हटलं की आज चला काहीतरी छान असं वेगळं बनवूया, रोडगे बनवूया, वरण बनवूया आणि वांग्याची भाजी बनवूया. सो मी त्याची पण तयारी पटकन करायला घेते आणि तुमच्याबरोबर त्याची रेसिपी पण शेअर करते. इथे मी मस्तपैकी वांगे कट करून घेतलेले आहेत मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये आणि बटाटासुद्धा कट करून घेतलेला आहे आणि पाण्यात ठेवले, अदरवाईज वांगे काळे पडतील. सो हे याची तयारी झाली आहे आणि मसाल्यांमध्ये मी इथे शेंगदाणे भाजून घेतले, थोडंसं खोबरं भाजून घेतलं आहे आणि आलं, लसूण आणि कांदा, एक छोटा कांदा तो पण तेलामध्ये परतून घेतलेला आहे, मस्त भाजून घेतला आहे लालसर. आता हे सगळं थंड झाल्यावर याची पेस्ट करून घेते. इथे मी डाळीच्या फोडणीसाठी कढीपत्ता, थोडंसं लसूण घेतलेलं आहे बारीक चिरलेला आणि टोमॅटो घेतलेला आहे. जी ट्रेडिशनल पद्धत आहे ना रोडगे आणि वरण खायचं, ते वरण एकदम साधं असतं आणि हळद, मीठ, पाणी घालून ते मस्तपैकी बॉईल करून शिजवलेली डाळ असते. त्याच्यावरती तूप असं मस्तपैकी छान घालून त्याच्यात रोडगे चुरून खाण्याची मजा जी असते ती खूप भारी असते. पण मी आज तडकेवाली डाळ करणार आहे की कारण की मला तडकेवाली डाळ आवडते. ते रोडगे बनवण्यासाठी मी 2 वाटी पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात थोडासा आता मी रवा ॲड करणार आहे, कारण की रवा ॲड केल्याने थोडंसं ना जेव्हा आपण रोडगे कट करू उकडल्याच्या नंतर आणि तळू तेव्हा ते एकदम छान आणि क्रिस्पी होतील. आणि थोडासा ओवा घालणार आहे याच्यात क्रश करून, थोडासा सोडा घालणार आहे आणि चवीनुसार मीठ. याच्यात आता मी घालणार आहे थोडंसं, माझ्याकडे आता गरम तूप आहेच, तर मस्तपैकी याच्यात तूप घालते आणि त्याला छान असं मळून घ्यायचं, एकदम घट्ट डो करायचा आहे आपल्याला याला. जसं आपण पुऱ्यांसाठी बनवतो ना तसं एकदम पीठ घट्ट असलं पाहिजे. सो पहिला याच्यात मी तूप आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेते आणि then त्याच्यानंतर थोडं थोडंसं पाणी ॲड करून याचा घट्ट असा गोळा बनवून घेते. इथे मी आपल्या गार्डनची फर्स्ट हार्वेस्टिंग करायला जाणार आहे, कारण की आपली कोथिंबीर खूप छान झाली आहे आणि त्याला फुलं यायला लागले, त्याच्या आधी आपल्याला कोथिंबीर यूज करायला पाहिजे. सो मस्तपैकी आता रेडी झाले, तुम्ही बघू शकता छान अशी वाढलेली आहे आपली कोथिंबीर, हिरवीगार आणि आपल्या किचन गार्डनमध्ये रेडी झालेली आहे. सो पटकन आज ही मी फ्रेश कोथिंबीर आपल्या जेवणामध्ये यूज करणार आहे. सो त्याला मी कट करून घेते आता.
तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता आपल्या किचन गार्डनची फर्स्ट हार्वेस्टिंग झालेली आहे आणि फ्रेश कोथिंबीर कट केलेली आहे मस्तपैकी. इतका छान सुगंध येतोय याचा, खूपच भारी, एकदम फ्रेश आहे. थोडंसं गार्निश करून घेते कोथिंबीरने आणि आपली इथे डाळ रेडी झालेली आहे. तर इथे आता आपलं पीठ आहे ते छान असं मुरलेलं आहे. सो मी आता रोडग्यांची तयारी करते. तर दोन गोळे करून घेतलेले आहेत मोठे मोठे, असं थोडंसं गोळ्याला लांब असं लाटून घेतलेलं आहे. आता त्याला तेलनी कोट करून घेते छान असं आणि then मग त्याच्यानंतर रोल करेन. आणि ह्याला मस्तपैकी दोन्ही साईडने असं कव्हर करून घेते आणि मी असा रोल करून घेणार आहे. आणि याला आता मी कुकरमध्ये थोडंसं स्टीम करून घेते. त्याच्यानंतर मग आपण हे स्टीम झाल्याच्या नंतर प्रॉपर याला कट करून तेलात तळून घेऊया. प्रत्येकाची रोडगे बनवायची पद्धत वेगळी असते. सो मला अशा पद्धतीने आवडतात, तर मी करून घेते पटकन आणि कुकरला लावून देते स्टीम होण्यासाठी.
वांग्याची रसाभाजी बनवण्यासाठी इथे मी जो आपला मसाला होता तो वाटून घेतलेला आहे आणि त्याला मस्तपैकी तेलामध्ये परतून घेते. त्यानंतर मी याच्यामध्ये हळद, तिखट पावडर, खूप सारे धने पावडर घातलेला आहे. त्यानंतर काळा मसाला घातलेला आहे आणि याच्यानंतर मी याला मस्तपैकी परतून घेणार आहे जोपर्यंत मसाल्याला छान असं तेल सुटत नाही तोपर्यंत. आता जेव्हा लग्नामध्ये आणि कोणत्याही कार्यक्रमात ही जेव्हा भाजी बनवल्या जाते त्यावेळेस त्याच्यात भरपूर तेल घातलं जातं, जेणेकरून मस्तपैकी अशी तरी आली पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकदम तिखट आणि झणझणीत असते. तर आता याच्या स्पाइस लेवल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि तेलसुद्धा तुम्ही तुमच्या पसंतीने कमी जास्त करू शकता. आता इकडे मसाला एकदम छान भाजून झालेला आहे. तर मी वांगे आणि बटाट्याचे जे काप करून ठेवले होते ते मी याच्यात ॲड करते. थोडंसं शिजवण्यासाठी पाणी ॲड करणार आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करणार आहे आणि याला स्लो मीडियम फ्लेमवर 15 ते 20 मिनिटासाठी शिजवण्यासाठी ठेवून देते.
A few moments later.
इथे आपली भाजी आता अर्धी शिजलेली आहे, थोडं अजून 5 मिनिटं शिजलं की होऊन जाईल. आणि इथे मी तेल पण घेतलेलं आहे गरम करायला.
रोडगे आपले छान असे स्टीम झालेले होते. त्यानंतर मी त्याला थंड करून मस्तपैकी त्याचे काप करून घेतलेले आहेत आणि आता आपण याला डीप फ्राय करणार आहोत तेलामध्ये.
इथे आता आपल्याला रोडगे स्लो फ्लेमवर खरपूस तळून घ्यायचे आहेत. एकदम छान असा सोनेरी रंग आला पाहिजे आणि मस्तपैकी आता इथे तुम्ही बघू शकता रेडी झाले. तर आता मी याला काढून घेते आणि लगेच दुसऱ्या बॅचचं पण प्रिपरेशन करते आणि ते पण छान तळून घेते.
तर आपला फायनली Vidharbha स्पेशल रोडगे, वांग्याची भाकरी आणि वरण याची सगळी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आणि आता आपलं सगळं काही रेडी झालेलं आहे. तुम्हाला फायनल लुक दाखवते, कारण की आता अवधूतला राहत नाहीये, त्याला भूक लागलेली आहे आणि त्याला जेवायचंय. तर चला एकदा पुन्हा पटकन बघून घ्या आपण काय काय बनवलंय. तर इथे तुम्ही बघू शकता ताटामध्ये मिरची, लिंबू, कांदा आणि मस्तपैकी Vidharbha स्पेशल वांग्याची भाजी, जी लग्नामध्ये स्पेशली खूप फेमस असते. तर तशीच आपण वांग्याची रस्सा भाजी केलेली आहे, तिखट आणि झणझणीत वरण केलेलं आहे आणि रोडगे केलेले आहेत.
तर आता तुम्ही बघू शकता वर्षाने सुंदर असं मला ताट सजवून दिलंय आणि आता मला काही राहत नाहीये, तर मी श्री गणेशाय करतोय आणि तुम्हाला पटकन सांगतो की कसं झालंय जेवण. तर हा आहे आपला रोडगा आणि मी ह्याला पहिला भाजी डीप खाणार, पाणी सुटलंय भयंकर तोंडाला माझ्या. अप्रतिम, डायरेक्ट मी Vidharbha त पोहोचलोय. <laughs> खूप छान झालंय. खूपच छान, मस्त. एवढे रोडगे इतके खुशखुशीत झालेत ना, असे एकदम इझिली तुटतायत. आणि भाजीला पण जसं तो आपल्या एक Vidharbha तली जी वांग्याची लग्नातल्या स्पेशल भाजी असतात एक्झॅक्टली तसं आहे. खूप टेस्टी आहे, खूप छान आहे. आता जास्त न बोलता मी एन्जॉय करतो माझं जेवण.
You like it? Is it yummy?
Yes.
Okay. अरे काय आहे बेटा ते? काय आहे बेटा?
What are you eating?
हा, That's so nice.
Loda.
इथे उद्याच्या ब्रेकफास्टसाठी मी मिक्स डाळी आणि तांदूळ भिजत ठेवले होते, ते पण आता छान भिजलेले आहेत, तर ह्याला पण मी मस्तपैकी ग्राइंड करून घेते.
सो जसं की तुम्ही बघितलं की आता आमचं मस्त दोघांचंही जेवण झालं आणि भरपूर मस्त झालं जेवण. एकदम गावची आठवण आली आणि खूप छान एन्जॉय केलं आम्ही जेवण. आता सगळं काही माझं रात्रीचं काम पण आवरून झालेलं आहे. आजचा माझा हा दिवस खूप प्रोडक्टिव्ह होता. मॉर्निंगपासूनच जेवढं पण आठवड्याभराचे कपडे होते ते धुवून वगैरे सगळं घेतलं. त्यानंतर किचनची थोडीफार क्लिनिंग करून घेतली आणि व्लॉग सुरू केला. आणि तुम्ही बघितलं की आज जसं बेसिक जे काही मसाले आहेत घरचे ते पण बनवले, तूप बनवायचं होतं, त्यानंतर डिनरची तयारी केली आणि आता पण डाळ जी सोक करून ठेवलेली आहे ती पण वाटून घेणार मी आता, म्हणजे सकाळी मी उठून त्याचे डोसे किंवा आप्पे बनवता येतील. आणि आता वाजले आहेत रात्रीचे 8:30. सगळं काही झालेलं आहे, किचन वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे आणि निवांत मस्तपैकी म्हणून मी इथे बाहेर बसले होते आणि अजूनही खूप उजेड आहे. आता अंधार इथे 9:30 ते 9:45च्या जवळपास होतो. अजून जवळपास एकाच महिन्यानंतर तर 10, 10:30ला अंधार होईल. तर चला मित्रांनो, आजचा व्लॉग मी इथेच संपवते. आपण लवकर भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला खूप लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आपण लवकर भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. See you next time. Bye bye.
Bye.